रस
एकला जीवच आहे फक्त माझा, आणि ते दोन तीन कोंबडे पण ते लोकाच्यातच जरी दाणा टाकायचं झालं
असं जवळचं मूलबाळ कोण नाही?
नाही. कोणच
मग शेतबीत?
शेत नाही, वाडी नाही, काय नाही. झाली असतील ना 40-50 तरी वर्ष व्हायला आली असतील.
हो ना. मंडळी काय मुळे गेल्या?
मंडळीला काय अर्थ आहे असं, आम्ही तिकडं पुण्याला
जात असताना आम्हाला एक वाटसरू मिळाले. त्या माणसांनी सांगितलं आम्हाला की असे असे बाबा आहेत, तर त्यांना त्यांच्या मागे कोणी त्यांचं मुलं वगैरे कोणी
ते गळतंय मग कुठं ठेवणार, तेव्हा तो त्याच्यामुळं वर ठेवले ती.
हां.
हे गौरी असतात मग ते उन्हाळ्याचं, मग ते आता आमच्या इकडं गुरुच राहिला नाही.
हां.
पण नाही म्हणजे कोण देणार आहे, मग ते पडलं एखादा की हातरून एकदा
तोपर्यंत एखादा बाया माणूस घरात नाही तोपर्यंत त्या घराला शोभा नसते. तुम्हाला कधी असं ते साठवायला त्यांनी ना मोठे मोठे बॅलर ठेवलेत, जे बॅलर ज्या ठिकाणी आपण पाणी भरून ठेवतो आपल्याला उपयोग
असं उभं राहायला जागा नाही तर घराला कुठनं जागा भाऊ आहे.
नाही त्याचा देव आहे. यांना त्या कारणाने आपण एकमेकाला मदत देत असतो.
बँकेचं खात्याचं पुस्तक द्या ना काढून, तिचा फोटो काढून घेतो म्हणजे.